माता होळकरांचा, अण्णा भाऊ साठेंचा, मौलाना आझादांचा, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज की जय.
सर्व बांधवांच्या वतीनं मराठा आरक्षण योद्धा मान्य मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी चौसाळा बस स्थानक या ठिकाणी रास्ता रोकोचं आंदोलन करण्यात येत आहे. आज जरांगे पाटलांचा उपोषणाचा पाचवा दिवस आहे. त्यांची तब्येत अत्यंत खालावलेली आहे. या ठिकाणी रास्ता रोकोचा आयोजन करणारे आमचे सामाजिक सहकारी मित्र सत्यजित जोधन असतील, बाळासाहेब मौर्य पाटील असतील, कुचेकर असतील आणि बाकी इतर सर्व सहकारी, सर्वप्रथम त्यांचं अभिनंदन यासाठी करतो की राष्ट्रीय महामार्ग रोखणं, लोकांना वेठीस धरण्यापेक्षा त्यांनी या ठिकाणी रास्ता रोको, कारण की आपली भूमिका जी आहे ती प्रशासनापर्यंत पोहोचवण्याची आहे, त्यामुळे त्यांचं अभिनंदन करतो. कालपासनं धाराशिव जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी काही आंदोलक जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयामध्ये घुसलेले आहेत आणि त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांना आत येता येत नाहीये. त्या ठिकाणी परिस्थिती गंभीर झालेली आहे. मात्र बीड जिल्ह्यामध्ये सर्व बांधव जे आहेत ते अतिशय शांततेच्या मार्गानं, लोकशाही मार्गानं रस्ता रोको करतायत. दुसरी गोष्ट मला सांगायची अशी आहे की बीड जिल्ह्यामध्ये ज्या काही पाठीमागच्या घटना झाल्या त्याच्यामध्ये बीडमधली जाळपोळीची घटना असेल, मात्र तेवढी तुरळक घटना सोडता बीड जिल्ह्यातली पोलीस प्रशासनानं सर्व यंत्रणा त्या ठिकाणी व्यवस्थित हाताळलेली आहे. मात्र या ठिकाणी सर्व समाजाचे लोक एकत्र असताना स्वर्गीय संतोषी देशमुखची जी घटना झाली त्या घटनेमध्ये जे आरोपी जे आहेत त्यांना फासावर देण्यात यावं सगळ्यांची भूमिका आहे. मात्र बाहेरच्या जिल्ह्यातले लोक, तृप्ती देसाई सारखे लोक असतील, जे आपल्या जिल्ह्याच्या लोकांची जे प्रामाणिकपणे काम करतात त्या पोलीस प्रशासनाची नावं घेऊन जर हे करत असतील तर मला वाटतं आपल्यासारख्या प्रत्येक सामाजिक माणूस कर्तव्य आहे की या पोलीस प्रशासनाच्या पाठीशी आपण उभं राहायला पाहिजे. कारण प्रत्येक वेळेस जेव्हा रास्ता रोको आंदोलन असेल तर पोलीस प्रशासनानं आपल्याला सहकार्याची भूमिका घेतलेली आहे. त्याचप्रमाणे सर्वांच्या वतीनं आज या ठिकाणी, त्यामुळे बाळासाहेब मी तर आज निवेदन देणारच आहे, पण मला वाटतं प्रत्येकानं निवेदन द्यायला पाहिजे की जे बीड जिल्ह्याचे जे बाहेरचे आहेत त्यांना बीड जिल्ह्यातला पोलीस प्रशासन काही माहीत नाहीये. ते जर विनाकारण आक्षेपार्ह वक्तव्य करत असेल तर भविष्य काळामध्ये आम्ही त्यांच्यावर अब्रूनुसार दावे दाखल करणार आहोत. दुसरी गोष्ट म्हणजे जास्त वेळ न घेता या ठिकाणी सर्व बांधव या ठिकाणी आलेले आहेत आणि जशी सर्वांनी विनंती केली त्याचप्रमाणे मी विनंती करत आहे प्रशासनाला, या ठिकाणी महसूल प्रशासनाचे असतील, पोलीस प्रशासनाचे असतील, आमची त्यांना विनंती आहे की आम्हा सर्वांची भावना जी आहे की मनोजदादा जरांगे पाटील यांच्या तब्येतीचा विचार करता प्रश्न तातडीने सोडवावा आणि त्यांचं उपोषण आहे सोडण्यासाठी पुढाकार घ्यावा. या ठिकाणी सर्व बांधव जमा झाले आहेत आणि मला बाळासाहेबांनी एक पोस्ट टाकली व्हॉट्सअपवर आणि कुठं आंदोलन असेल तर आम्हाला बोलवायची गरज पडत नाही, आम्ही स्वतःहून येतो. त्यामुळे या ठिकाणी सर्व बांधव जे जमा झालेत त्या सर्वांचे पुन्हा एकदा मी आभार मानतो आणि मला वाटतं प्रशासनाला निवेदन देऊन आपण आपलं आंदोलन संपवूया.